अर्थसंकल्पात विकास कामांसाठी बाँड्रीच्या बाहेर बॉल, शेतकऱ्यांसाठी एकही रन काढलेला नाही बच्चू कडू. अर्थसंकल्पात विकास कामांसाठी बाँड्रीच्या बाहेर बॉल मारलेत, शेतकऱ्यांसाठी एकही रन काढलेला दिसत नाही. दिव्यांगांसाठी फक्त दोनच रन काढलेत, याबद्दल आमची नाराजी आहे, ती येत्या अर्थसंकल्पात दूर व्हावी. जरांगेंबद्दल जशी चौकशी लावली तशीच मराठ्यांनी ज्या आत्महत्या केल्या त्यावर देखील चौकशी करा. Bureau report, Tej Marathi news.
एकंदरीत बजेटमध्ये अ, विकास कामासाठी, कर्मचारी अधिकाऱ्यासाठी अजितदादानं बाउंड्रीच्या बाहेर बॉल मारलेले आहे. शेतकऱ्यासाठी एकही रन काढलेला दिसत नाही. दिव्यांगासाठी फक्त दोनच रन काढले, ते बाई फार ताकदीचे नाही आहे. म्हणून कायदा काय म्हणतं दोन हजार सोळाचा का बजेटच्या चार टक्के खर्च हे दिव्यांगासाठी खर्च करा. आता चार टक्के पंचवीस हजार वीस हजार कोटी होते आणि दिव्यांगाच्या वाट्याला आले फक्त सोळाशे कोटी. तर ही नाराजी आहे आमची. ही नाराजी आहे त्या बजेटमध्ये दूर केली पाहिजे.
सर, जरांगेवर एस I टीची चौकशी लावली आहे, त्याच्याबद्दल.
मला वाटतं जरांगेवर जशी चौकशी लावली, जसं अडीचशे लोकांनी आत्महत्या केली मराठ्यांची, मराठ्याला युवकांनी, त्याच्यावरही चौकशी करा ना, नेमकी कशासाठी झाली, काय झालं, तेही तपासणी केली पाहिजे ना.